पाचोऱ्यातील रंगार गल्ली येथील ठाकरे परिवाराचा पोळा सण हा पूर्वीपासून व पारंपरिक पद्धतीने करतात. पाचोरा येथील रंगार गल्लीत आदर्श शेतकरी व कष्टकरी व्यक्ती असलेले श्री सुरेशदादा ठाकरे यांचा शेती हा मुख्य व्यवसाय असून त्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करीत असून आजही शेती उत्कृष्ट पद्धतीने करीत आहे. त्यांनी शेती व्यवसाय सांभाळून मुलांचे शिक्षण केले. आज त्यांचे चारही मुलं पोलीस खात्यात असून ते सुद्धा सुट्टीमध्ये घरी आल्यावर शेतीकडे जाऊन शेतीची निगराणी करतात. तसेच शेतात असलेले गाय बैल यांची सेवा करीत असतात. त्यांना वेळेवर पाणी देणे, चारा देणे तसेच ढेप हे खाद्य देऊन त्यांची देखभाल करीत असतात. त्यांचे चारही मुलं पोलीस खात्यात असून त्यांना कधीही कुठला गर्व नसून सर्वांना सोबत घेऊन चालतात. नातेवाईक, मित्रमंडळी यांना ते मानसन्मानाने वागणूक देत असतात. श्री जितेंद्र पाटील, श्री योगेश पाटील, श्री राकेश पाटील, श्री अमोल पाटील हे चारही पोलीस खात्यात असून आपल्या खात्याची इमाने इतबारी काम करीत असतात. त्यांच्याकडे पूर्वीपासून पारंपरिक पद्धतीने पोळा या सणमध्ये बैलांची सकाळी अंघोळ करून त्यांना फुलांचे हार व रंगीबिरंगी कलर देऊन त्यांना सजावट करीत असतात. बैल व गाय हे आपले दैवत असून तीनशे चौसष्ट दिवस ते आपल्यासाठी राबतात व आपण सुद्धा एक दिवस देऊन त्यांना मानसन्मान दिला पाहिजे. त्यामुळे ठाकरे पाटील परिवारातर्फे गेल्या अनेक वर्षांपासून चालू असलेली परंपरा यावर्षी सुद्धा त्यांनी बैलपोळा हा उत्साहाने सादर केला. त्यांच्या या परिवारामध्ये त्या परिसरातील नागरिकांतर्फे प्रत्येक घरोघरी त्या बैल व गाय यांची सेवा केली जाते. त्यामुळे ठाकरे पाटील परिवार हा देव धार्मिक असून या परिवारातर्फे दरवर्षी पाचोरा ते शिर्डी साईबाबाची पालखी काढली जात असून पाचोरा ते शिर्डीपर्यंत ठाकरे परिवार व त्या परिसरातील अनेक मित्रपरिवार त्या पालखीमध्ये पायी जात असून आनंद व्यक्त करीत असतात. त्यामुळे ठाकरे पाटील परिवार सर्वांच्या हृदयात आहे. ठाकरे कुटुंब हा परिवार असून त्यांच्या कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य श्री काशीनाथ अण्णा ठाकरे, श्री सुरेश नाना ठाकरे, श्री विलास आबा ठाकरे, श्री उल्हास नाना ठाकरे, मधुबापू ठाकरे, श्री अरुण भाऊ ठाकरे, नाना Shri N R Thackeray sir, Shri Bapu Thackeray, Shri Rajesh Shekh Shekhar Sachin, Shri Swapnil, Shri Shyam, Yogesh, Gulab, Chaitanya, Mahesh, Bholu, Sandeep, Nitin, Yogesh, Harshal, Archik Thackeray. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.